नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नववर्षारंभ मानले जाते. ब्रह्मपुराणात संकेत मिळतात की या तिथीला ब्रह्मा यांनी सृष्टीची रचना केली होती. अर्थवेद आणि शतपथ ब्राह्मण यात याचा उल्लेख आहे. या दिवशी सर्व देवतांनी सृष्टी संचलनाचे दायित्व सांभाळले होते. गुढीपाडवा वर्षभरातील 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हा पूर्ण दिवस एक पूर्ण मुहूर्त मानला जातो. या दिवशी ध्वज उभारून आनंदोत्सव साजरा केला जातो. या दिवशी एका वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालतात. नंतर त्या काठीच्या एका टोकाला केशरी वस्त्र बांधतात. कलशाला 5 गंधाचे ओळी ओढून हार बांधतात. नंतर कलश उपडा ठेवून काठीला आंब्याचा डहाळा, लिंबाचा पाला बांधतात. या प्रकारे गुढी उभारून वर्षभर सुखात जाऊ अशी कामना करतात. आता एक उपाय जो आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तो तुम्ही लक्ष देऊन ऐका. या दिवशी तुम्ही हा उपाय केल्याने तुमच्या घरातील बऱ्याचशा समस्या, बऱ्याचशा नकारात्मक ऊर्जा संपून जातील, दूर होतील. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण एक छोटासा सोपा उपाय नक्की करावा, जेणेकरून आपल्या घरात सुख समृद्धी नांदू शकेल, समाधान शांती मिळू शकेल. यासाठी आपण जेव्हा गुढी उभारू त्यावेळेस आपण गुढी उभारताना कडुलिंबाचे पाने लावून गुढी उभारत असतो. त्यानंतर गुढी खाली उतरवून तिची आपण पूजा करून आपण ते कडुलिंबाचे पाने खात असतो. मित्रांनो, तर तुम्हाला या दिवशी त्यात 1-2 पाने आपल्या धान्यात टाकायचे आहे. जे पाने तुम्ही गुढीवरून काढाल त्यातले 1-2 कडुलिंबाचे पाने तुम्ही धान्यात टाकायचे आहे आणि नंतर 1-2 पाने आपण जिथे पैसे दागिने ठेवतो तिथे ठेवायचे आहे. याने त्या जागेवर म्हणजे जिथे आपले धन आहे, धान्य आहे, तिथे नकारात्मकता प्रवेश करणार नाही आणि नवीन वर्षापासून पूर्ण वर्षभर आपल्या धनधान्यामध्ये भरभराट राहील. म्हणून हा छोटासा उपाय तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की करा, तुम्हाला याने भरपूर लाभ होईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.